आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया चैत्र शुक्ल प्रतिपदेस कोणकोणती व्रते केली जातात. चैत्र शुक्ल प्रतिपदेस वर्ष प्रतिपदा असे देखील म्हणतात. हिंदू नवीन वर्ष याच दिवसापासून सुरू होते. याच दिवशी ब्रह्मदेवाने सकाळी जगत निर्माण केले व कालगणना सुरू केली. या दिवशी सकाळी गुढी उभारावी किंवा उभारली जाते, तिचे पूजन करावे. याचे सविस्तर वर्णन ब्रह्मांड पुराण, भविष्य पुराण यात आहे. दुपारी गुढी उतरवावी, घरात आणावी, नैवेद्य दाखवावा, आरती करावी व नंतर मिष्टान्नाचे भोजन करावे. कडुनिंबाच्या पानांची मिरे, मीठ, हिंग, जिरे घालून चटणी करावी. ती आरोग्यदायक असते. हा दिवस श्रेष्ठ आहे, त्यामुळे अनेक शुभ कार्य या दिवशी जरूर करावे. या दिवशी आरोग्य व्रत केले जाते. एका चौरंगावर कमळाची फुले ठेवावी व सूर्याचे ध्यान करावे. सूर्यदेवास दही, साखर, तूप, अनारसे, भात किंवा जी फळे उपलब्ध असतील ती अर्पण करावी. हे अगदी सोपे व्रत दर शुक्ल प्रतिपदेस वर्षभर करावे, नंतर उद्यापन करावे. यामुळे आरोग्य व सौभाग्य प्राप्त होते. ईश्वर गण गौरी व्रत. यात शुक्ल प्रतिपदेपासून वद्य तृतीयेपर्यंत शिवगौरीचे पूजन करावे. यामुळे सौभाग्य प्राप्त होते. चौथे व्रत कल्पादी तिथी. यात ह्या तिथीस किंवा पंचमीस श्राद्ध केल्यास पितर संतुष्ट होतात. पाचवे तिलक व्रत. यात सकाळी स्नानादी कर्मे आटोपून सुगंधी चूर्णाने किंवा चंदनाच्या चूर्णाने भगवान विष्णूंची मूर्ती कागदावर रेखाटून घ्यावी. नंतर स्वतः देखील चंदनाचा तिलक लावावा. नदी तीरावर जावे व संवत्सराय नमः, चैत्राय नमः, वसंताय नमः असे म्हणून त्यांचे पूजन करावे. वस्त्र व फळे अर्पण करावीत व भगवंतास प्रार्थना करावी. हे नवीन वर्ष सुखसमृद्धीचे जावो, माझ्या परिवारास आरोग्य व सुखसमृद्धी लाभावे अशी प्रार्थना करावी. सहावे व्रत आहे पौरुष प्रतिपदा व्रत. यात व्रतकर्त्याने नदी तीरावर नदीत जलात उभे राहून पुरुष सुक्ताचा पाठ करावा किंवा पुरुष सुक्त म्हणावे. यामुळे विष्णुलोक प्राप्त होतो. सातवे व्रत आहे ब्राह्मण्य प्राप्ती व्रत. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून चतुर्थीपर्यंत 4 दिवस हे व्रत करावे. यात अनुक्रमे इंद्र, यम, वरुण, कुबेर यांची एक एक तिथीला पूजन करावे. त्यांना अनुक्रमे लाल, पिवळा, काळा व पांढऱ्या रंगाची वस्त्रे अर्पण करावीत. यामुळे स्वर्गप्राप्ती होते. आठवे व्रत आहे श्रीराम नवरात्र व्रत. हे व्रत चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून दशमीपर्यंत करतात. श्री रामप्रभूंचे पूजन करावे, श्री रामायणाचे वाचन करावे, कीर्तन करावे. जे शक्य होईल ते 9 दिवस करावे. उपवास करावा व दशमीला पारणे करावे. यामुळे प्रभू श्रीरामांची कृपा प्राप्त होते. नववे व्रत आहे विद्याव्रत. या दिवशी चौरंगावर तांदळाचे अष्टदल कमळ काढावे. यात मध्यभागी ब्रह्मदेव, पूर्वेस ऋग्वेद, पश्चिमेस सामवेद, उत्तरेस अथर्ववेद, दक्षिणेस यजुर्वेद, आग्नेय कोनात सहा शास्त्रे, नैऋत्येस धर्मशास्त्र, वायव्येस पुराणे, ईशान्य दिशेस न्यायशास्त्रे स्थापित करावीत किंवा आपल्याजवळ जे ग्रंथ असतील ते ठेवून ग्रंथपूजन करावे. सरस्वती मातेचे ध्यान करावे. यामुळे विद्याप्राप्ती होते. दहावे व्रत आहे संवत्सर पूजन. यात सृष्टीतील सर्व मुख्य देवता तसेच यक्ष, गंधर्व, ऋषी, मुनी, साधू संत, नद्या, पर्वत, पशुपक्षी यातून जे शक्य होईल त्यांचे पूजन जरूर करावे. संवत्सर म्हणजे 12 महिन्यांचा कालावधी होय. यात देखील सौर, सावन व चांद्र असे 3 भेद आहेत. चांद्र संवत्सराचा आरंभ शुक्ल प्रतिपदेपासून होतो, कारण काही वेळा वद्य पक्षाच्या आरंभी अधिक महिना येण्याची शक्यता असते. याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, मत्स्यावतार झाला, सतयुगाचा प्रारंभ झाला. विक्रमादित्यने देखील 2000 वर्षापूर्वी संवत्सराची सुरुवात याच दिवसापासून केली. वर्षकाल गणनामध्ये शालिवाहन शक गणना व विक्रम संवत गणना सर्वोत्कृष्ट आहे, पण यांचा उपयोग विशेषतः गणितात होतो. या व्यतिरिक्त देखील अनेक देवदेवतांचे पूजनही याच दिवशी केले जाते. अनेक धार्मिक कार्य केली जातात, तर सांसारिक अनेक कार्यांचा श्री गणेशा देखील याच दिवशी केला जातो. या दिवशी करावयाची व्रते अनेक आहेत, तरी आपणास जी शक्य आहे ती जरूर करावी. किमान संवत्सर पूजन, ब्रह्मध्वजा पूजन, ग्रंथपूजन जरी केले, जास्तीत जास्त वेळ भगवंताचे नामस्मरण जरी केले तरी देखील दीर्घायुष्य प्राप्त होते, सौभाग्य प्राप्त होते व घरात शांती लाभते. म्हणून गुढीपाडवा हा एक आनंदाची पर्वणी असणारा एक सण आहे. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आपले मित्र, इष्ट, नातेवाईक सर्वांना जरूर द्याव्यात. मी देखील आपणास नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो व हा व्हिडिओ येथेच समाप्त करतो. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.